शिवाजी महाराजांची कीर्ती बेभाम होती महाराजांची कीर्ती बेफाम भाल्या, भाल्या न फुटला घाम याला कोण घालील यसने दरबारी पुस्ती बेगम बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरका इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हम त्याला विडा उचलला नवतेच अफजल खाने नवतेच अफजल खाने जित जागत जनू सहिताने कारण बोलला छाती ठोकून शिवबाला

काय खरं नाही इकडं निजाम इकडे पलीकडे पण जो तो हेच बोलू लागला yeah, राजाची सेना मुठभर खानाला कसा थो ब काय लढवा चिंतेचं चिंतेत सरदार महाराज आपलं जीव बोलाच आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्या समोर टिकावं लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावतात कामाने साहेब आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजयी टिळा लावलोनीचा प्रताप गळावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला दिवस ठरला दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायत्याशी खान प्रतापगडच्या पायत्याशी खान हे प्रतापगडच्या पाहत्याशी खान पायत्याशी खान खाल बेघु नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या कलाम देखे शिवाजी राजाच्या कलामतीयेचे शिवाजी राजाच्या कलामतीयेचे अन त्यासे नाही झाड निभशी एक तेची हासे नाही झाड निबशी अनकारलेलं काही काल पण युक्ते चेह झे झे जय काय कर जी। राजा जीवा राजवा काय म्हणतो खान महाराज खानाला तर खाती पटली की आपण घाबरला हेच महाराज आजच्या भेटीच काय करून दुपारची वेळ ठरवा त्याला वाटू दे की भेटी मोठी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय शानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार श्यामयाना उभारला होता भेटीसाठी छान उभारेला

तंतन नहीं बरो बर बोल गया शिवबांचा संज्ड़ती महला शिवबांचा संज्ड़ती <laughs> राजा पाहून राजा पाहून खान म्हणतो कसा <laughs> आओ आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ आओ खाना <laughs> हाथ मारी तो हसरी खाना हाथ मारी तो चिल ख अंगाला खानाचा वार का गेला खाण गडबडला इतक्यात महाराजान तोटा मंदी पिचवा ठेकेला तोटा मंदी पिचवा ठेकेला खा श्री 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 छत्रपती